स्वयंसमूह पुनर्विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून माजी मंत्री आणि भाजपा नेते प्रवीण दरेकर यांनी आज कार्यभार स्वीकारला. स्वयं पुनर्विकासाच्या माध्यमातून मुंबई बँकेच्या मदतीनं जुन्या इमारतींचा पुनर्विकास करण्याची जबाबदारी पार पाडू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पुनर्विकास हा कायमस्वरूपी विषय असून मुंबईसाठी जो जी आर काढला आहे तो संपूर्ण महाराष्ट्रात लागू करावा अशी मागणी दरेकर यांनी यावेळी केली. मराठी माणसाला मुंबईत घर मिळावं यासाठी आमचं सरकार गप्पा मारत नाही तर कृती करत आहे असं सांगत तीन वर्षात पुनर्विकास प्रकल्प पूर्ण करू अशी ग्वाही त्यांनी दिली.
माझ्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमली होती त्यामध्ये सेल्फ डेव्हलपमेंट प्राधिकरण करावं ही शिफारस होती, त्याप्रमाणे प्राधिकरण झालंय. आता ज्या पंचवीस तीस वर्षाच्या इमारती आहेत त्यांच्या स्वयं पुनर्विकासाचा मार्ग देवाभाऊंच्या आशीर्वादानं मोकळा झालाय.
यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि गृहराज्यमंत्री पंकज भोयर तसंच मुंबई भाजपा अध्यक्ष अमित साटम उपस्थित होते. दरेकर यांचा या विषयाचा चांगला अभ्यास असल्यानंच त्यांच्यावर मुख्यमंत्र्यांनी ही जबाबदारी दिली आहे असं बावनकुळे म्हणाले. स्वयं पुनर्विकासाचे बावीस प्रकल्प दरेकर यांनी पूर्ण केले आहेत असं अमित साटम यांनी यावेळी सांगितलं.